सत्यासाठी आमची धडपड, MAHARASHTRA NAD NEWS MARATHI.
सुपारी फुटली आहे, तयार आहे ना तुम्ही सगळे?
आम्ही अदलाबदल करत असतो, कधी मी मुख्यमंत्री असतो, कधी.
मग शिंदेने त्याला काहीतरी डोळा मारला की दाढीवर हात फिरवला.
जागे झाला जागे राहा, नाहीतर अनाकोंडा आ जाएगा.
एकीकडे लावणी, दुसरीकडे अजून कुठलं आंदोलन.
मी सडाफटिंग माणूस आहे, तुमच्याकडूनच व्याजाने आणि उसने.
अंजनगाव नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निकालादरम्यान जी घटना घडली त्या प्रकरणामध्ये आरोपी यांना आतापर्यंत अटक का नाही या निषेधार्थ कुटुंबाने पोलीस अधीक्षक यांचे कार्यालय गाठले. अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव शहरामध्ये नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निकालादरम्यान ज्या तणावाच्या बाजूमध्ये एकाचा मृत्यू झाल्यामुळे त्या तणावाची बाजू निर्माण झाली होती, त्यानंतर त्यांच्या कुटुंबियांनी बारा लोकांवर गुन्हे दाखल सुद्धा करण्यात आले. परंतु एवढे दिवस उलटल्यानंतर सुद्धा आतापर्यंत एकही आरोपी पोलिसांच्या ताब्यात आला नाही. त्या कारणाने कुटुंबातील मोहम्मद अखलाक यांच्यासोबत शहजाद कुरेशी यांनी अमरावती जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांचे कार्यालय गाठले. संपूर्ण अंजनगाव शहरामधील त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या कुटुंबातील काही नातेवाईक दडपणे आमच्यावर तणाव निर्माण करत आहेत, दडपशाही करत आहेत. ज्या आरोपींना गुन्हा दाखल झाला आहे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी. यावेळेस पोलीस अधीक्षक यांच्याशी चर्चा त्यांनी केली. संपूर्ण माहितीचा आढावा घेऊन त्यांच्यावर कारवाई करणार त्यांनी आश्वासन दिले. येणारा काळ बघण्यासारखा आहे. पोलीस अधीक्षक कशा प्रकारे आरोपींना अटक करणार, संपूर्ण अंजनगाव शहरातील वासियांचे लक्ष लागलेले आहे. पाहूया ज्या कुटुंबातील वडिलांचा मृत्यू झाला त्यांचा मुलगा काय म्हणतो तरी.
एसपी साहब से हमने गुहार लगाई है कि जो आरोपी फरार हुए हैं उनसे उनको जल्द से जल्द अरेस्ट किए जाए, अटैक किए जाए और उन पर सख्त कार्रवाई की जाए. और उनके जो रिलेटिव है वो जैसे मोहल्ले में आके जैसा हमारे घर के पास गाली गलौज कर रहे हैं और टॉर्चर भी कर रहे हैं उनके भाई, रिश्तेदार वगैरह आरोपियों के. इसलिए हमारी जो अंजनगांव के अंदर चुनाव निकाल हुआ, हारने और जीतने के मामले में जो मेरे पिताजी के हा-, हाथापाई के अंदर जो मेरे पिताजी की हत्या की, उसके जो आरोपी है उनके अंदर उनके ऊपर तीन सौ दो का जो कलम है गुना दाखिल हुआ अंजनगांव सुरजी में, उसके अंदर मेरे पिताजी की हत्या की उन लोगों ने, उसमें उनकी डेथ हो गई. तो उसके लिए हम आज यहाँ अमरावती के अंदर एसपी साहब, एसपी साहब के पास निवेदन देने के लिए आए हैं और न्याय की उनसे उम्मीद मांगी है.
सत्यासाठी आमची धडपड, MAHARASHTRA NAD NEWS मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा अपडेट.